Mumbai मध्ये एकाच वेळी 13 पोलिसांच्या घरामध्ये घरफोड्या झाल्याचा धक्कादायक प्रकार Mahim मध्ये घडलाय. Mahim च्या Police Colony मध्ये चोरट्यांनी घरफोड्या केल्या आणि एकच खळबळ उडाली आहे. रात्रपाळीवर असलेले पोलीस, सुट्टीनिमित्तानं गावी गेलेल्या पोलिसांची घरं आणि निवृत्त पोलिसांच्या बंद घरांना या चोरट्यांनी लक्ष्य केलं. कडी कोयंडे तोडून चोरट्यांना पोलिसांच्या घरातली रोख रक्कम पळवली, मौल्यवान वस्तूंवर हात साफ केला. तर या घटनेबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai ची सुरक्षा ज्या पोलिसांच्या हातात आहे त्याच पोलिसांची घरं मात्र असुरक्षित असल्याचं समोर येत आहे. Mahim च्या Police Colony मध्ये असलेल्या काही घरांमध्ये 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात चोरी झाली आहे. 13 ते 14 घरामध्ये चोरी करण्यात आलेली आहे. चोर इतका हुशार होता की त्यांनी ज्या घरामध्ये कोणीच नाहीये त्याच घरामध्ये ही चोरी केलेली आहे आणि चोरी करताना बाजूच्या घरांच्या कड्या लावून घेत होता, त्यामुळे कोणाला आवाज जरी गेला तरी कोणी बाहेर आलं नाही पाहिजे अशा प्रकारची ही चोरी करण्यात आलेली आहे. जवळपास 13 ते 14 घरामधल्या मौल्यवान वस्तू, नगदी पैशाची ही चोरी करण्यात आलेली आहे. Mahim पोलिसांनी यावर चौकशी करत, तपास करत एका जणाला ताब्यात घेतलेला आहे. या ठिकाणी असलेल्या CCTVमध्ये एक संशयित जो आहे तो समोर आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पोलीस आता तपास करत आहेत. परंतु जे पोलीस मुंबईकरांची सुरक्षा करतात त्या पोलिसांचं कुटुंब मात्र कशा प्रकारे सुरक्षित आहे हे या घटनेवरून समोर येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश मनोज कुलकर्णी, Zee 24 taas, Mumbai.
Zee 24 Taas.